जोहार जिंदाबाद आदिवासी. आज आपण आहोत डहाणू तालुक्यातील वधना गावामध्ये या गुहे कुटुंबाच्यामध्ये. तारपा नृत्य सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आम्ही जपत आहोत संस्कृती आमची. आणि तारपा नृत्य, तारपा नृत्यामध्ये हे जे आज आहेत हे सर्व गुहे कुटुंबाचे सदस्य आहेत. लहान मोठा आजचा दिवस ह्या गुह्या कुटुंबामधील गुहे कुटुंबामधील हे दिवस जो आहे आजचा दिवस ही पाच वर्षामध्ये महालक्ष्मीची देवी आहे ते आम्ही आमच्या गावामध्ये आणतोय. त्या सत्कार करून सबक सत्कार करून ही पुन्हा जाणार आहेत. हे आमचे सर्व कुटुंब महाराष्ट्रातील ठाण्यातील जेवढं कुटुंब असेल ना ते कुटुंब आदिवासी कुटुंबामधील गुहे कुटुंब आम्ही एकत्र येऊन ह्या साजरा करतोय. हा खूप दिवस महत्त्वाचा असतो. दर पाच वर्षाने आमची ही देवी आमच्या गावामध्ये येते आणि त्याची आम्ही पूजा करतोय. आणि हे आमचे समाज बांधव एकदम एकोप्याने नाचतोय, नृत्य करतोय. बघा पहा, हे गुहे कुटुंबाचे सदस्य आहेत. हे गुहे कुटुंब सदस्यामधील दुःख सुख विसरून आम्ही ते ना आमचा आम्ही आनंद व्यक्त करतोय. आम्ही नाचत नाही, आम्हाला का नाचायची हौस नाही, पण आम्ही आनंद व्यक्त करतोय. हा तारपा नृत्य आहे, तारपा नाच आहे, हा तारपा वादक आहे, हा आमचा कुटुंब सदस्य आहे. हे करत असताना संस्कृती परंपरा आम्ही जपत आहोत. जगाच्या पाठीवरती बघित पाहिलं तुम्ही तर असे डान्स करत आहेत. हे डान्स करत असताना हा कुणी असो, अपंग असो, लहान असो, मोठा असो, आम्ही हा कार्यक्रम नृत्य नाच साजरा करत आहेत. ह्या बघा एकी असते आमची, आम्ही एकत्र राहतोय, आमचं कुटुंब एकत्र येते. आज आम्ही गुहे कुटुंब एकत्र जर आलो तरी सर्व कुटुंब, सर्व परिवार, सर्व समाज बांधव, आदिवासी समाज बांधव आम्ही एकत्र येऊन हे आम्ही नृत्य सादर करतोय, आमचा आनंद व्यक्त करतोय. जरी आम्ही आमच्या परंपरेनुसार थोडे थोडे जरी दारू पित असलो तरी आमच्या दारू दारू पिण्याच्या मध्ये आम्ही संस्कृती सोडत नाही, संस्कृती जपतोय. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.